हॅलो, नमस्कार.
एक गोष्ट पुसायला.
मी तुम्हाला घरचं व्हिडिओ दाखवला होता की माझ्या घरी कंदीलचं काम चालू होतं, त्यावेळेला एवढं बेकार घर भरलेलं होतं आणि आज सगळा माल संपलेला आहे, म्हणजे कामच संपले कंदील पॅकिंगचं.
हेलो गाइस, आप कैसे हो?
फोटो लावून घे नंतर.
परत बोल, काय बोलतोस?
हेलो गाइस, आप कैसे हो?
मम्मी लाव बघू जरा.
एवढा आवाज नाजूक नाही आहे सम्राटचा, पण आता तो बोलतोय की हॅलो गाईज आप कैसे हो. आणि हा म मराठी कमी आणि हिंदी जास्त बोलतो, त्याच्यामुळे आम्ही त्याला इथून हाकलवणार आहोत, युपीला पाठवणार आहोत.
हेलो गाइस, आप कैसे हो?
कैसे हो बोल, सगळे तुम्ही कसे आहात? एवढं हळू नाजूक बोलतोय असं दाखवतोय सगळ्यांना की तो खूप शांत आहे, पण तसं नाही आहे. आणि आमच्या घरातमध्ये साफसफाई चालली, खूप माणसं बोलवलेली आहेत कामाला. घरामध्ये आमच्या एवढी माणसं आहेत की साफसफाईला बाहेरची माणसं बोलवायची गरज नाही.
हेलो गाइस, आप कैसे हो?
आत्ता रिअल आवाज काढलाय सम्राटने.
हेलो गाइस, आप कैसे हो?
आणि आर्या सारखं सारखं त्याच फ्रेम जाऊन पुसते, म्हणजे अशी ते दाखवते की मी काम करते.
हेलो हाय गाइस, आप कैसे हो?
हां, बस झालं बाळा, बस. आणि इकडे इकडे पूर्ण कंदीलचा माल भरलेला होता, म्हणजे हा जो पोर्शन आहे ना एवढा सगळा, हा सगळा कंदीलनी भरलेला होता आणि आत्ता फायनली आज खाली झाला आहे. सो कलर वगैरे पण मारायचं आहे, त्याच्यामुळे आज सगळं आवरून घेणार आहोत. आता घर एकदम फुल मोठं वाटतंय. अरे सोफ्यावर नाही चढायचं. आणि साफसफाई झाल्यानंतर मग दिवाळीची तयारी. दिवाळीच्या आधी सम्राटचा बड्डे येतोय सतरा तारखेला. हा इकडे किचन, किचनमध्ये पण खूप पसार आहे, म्हणजे अजून काहीच झालेलं नाही आहे.
आम्ही गेले
हा सगळा किचनचा भाग आहे. मग सगळे भांडी वगैरे पण आवरून घ्यायचे. सगळं झाल्यावर कलरचं वगैरे काम झाल्याच्या नंतर, तोपर्यंत काहीच नाही.
सोफा पाठी.
सो दिवाळीची तयारी जास्त काही खास नाही आहे, कारण की साईडला पण जे झालं आहे आपल्या आमच्या, त्याच्यामुळे असं वाटत पण नाही आहे की म्हणजे असं दिवाळी वगैरे सेलिब्रेशन आहे, पण जे आहे ते आहे, कारण की घरात लहान मुलं आहेत म्हटल्यानंतर आपल्याला ते करणंच भाग आहे.
ए चला, पुसलंय सांग तिला, पुसलंय सांग. ओव्हर ऍक्टिंग बंद कर ते.
अगं हा बघ ना, तू घाण आहे.
नाही दाखवली, ये दाखव लवकर, इकडून घेऊन ये. आणि ना सम्राटचा बड्डे आहे, त्याच्यासाठी आम्ही त्याला बाईक घेणार होतो, खालती त्याच्या एका फ्रेंडची होती, पण त्यांनी दसऱ्याच्या दिवशी इतकं बेकार रडवलं आम्हाला की आम्हाला साडेसात वाजता सी एस टीला जाऊन ही बाईक घ्यायलाच लागली.
दाखव.
हां दाखव, इकडे उभी कर, चालवून दाखव सम्राटची बाईक कशी आहे. बुलेट घेतल्या, चालवून दाखव, लवकर स्टार्ट कर. पुढे बघायचं ड्रायव्हरने. या गाडीसाठी त्यांनी खूप म्हणजे खूप रडवलं आणि बड्डेच्या आधीच पंधरा दिवस गिफ्ट घेऊन मोकळा झालेला आहे. आता बड्डेला गिफ्ट नाही.
ते खुर्च्या पुसून घ्या तिकडं.
डन.
सायकल.
सायकल ना, आता बाईक घेतलीस ना, बाईक घेतली ना,
दादा माझ्यासाठी सगळं नाही.
डॅडा तुझ्यासाठी सगळं आणणार आहेत.
हा, आणि माझ्यासाठी पैशाचं माझ्याकडे नाही.
आणि पैसे मग कुठून आणणार?
मी तर सकाळ आणायचा होता.
आ
त्याचा दादा दादा काय नाही आणणार.
कोणासाठी? दीदीसाठी?
हा.
तू यायच्या आधी ना दीदी सात वर्ष मोठी होती, दीदीसाठी आम्ही काय काय गिफ्ट आणलेले.
कुठे?
दीदीने तोडून मोडून टाकले, दीदी ठेवायची नाही.
त्यांच्या कुठे आमच्या?
टेंट हाऊस पण दीदीचे दोन झाले टेंट हाऊस.
दोन तीन झाले. माझ्या दादा दादा सगळे नाही, त्यांच्यावर आणणार माझ्या दादा दादा.
एक बार्बीवाला.
नाही नाही, डॅडा बोलले सम्राट ना मस्ती जास्त करतो, सो त्याच्यासाठी काहीच नाही आणणार.
दादा बाजू.
मी गाडी घ्यायला तुला डॅडा गेले होते की मम्माने हट्ट केला म्हणून भेटली? बोल सगळ्यांना, बोल माझ्या बड्डेला या, बोल सगळ्यांना.
पण
साफसफाई झाल्याच्या नंतर मस्त आहे की आपण छानपैकी एक व्हिडिओ काढायचा आणि तुम्हाला मी पूर्ण घर क्लीन झाल्याच्या नंतर दाखवणार. आणि सम्राटच्या बड्डेच्या बड्डेला पण या सगळ्यांनी,
नाही.
नका येऊ कुणीच, एकट्यालाच आपला बड्डे करून दे, ठीक आहे ना?
हा ठीक आहे.
एकटाच केक खाशील ना?
एकटा केक खाल्लाय मी.
मग कोण नाही आलं तर कोण तुला गिफ्ट पण नाही आणणार, चालेल ना?
बा माझा दादा घेणार नाही.
डॅडाच गिफ्ट आणणार, मग एकटे डॅडाच हवेत बड्डेला.
मी नको, तू पण दे.
आणि मी मी नाही गिफ्ट देणार, मी गाडी दिली ऑलरेडी.
नाही, माझी गाडी आहे.
ठीक आहे, सतरा ऑक्टोबरला सम्राटचा बड्डे आहे, सो सगळ्यांनी बड्डेला या. त्याच्या आधी आम्ही छानपैकी साफसफाई करून घेतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना टाटा बाय बाय, जय महाराष्ट्र.
माझ्या दादा दादा त्यांच्या समोर.
बाळा कर टाटा बाय बाय, जय महाराष्ट्र.
बाय Bye bye.
हम्म.